सोलापूरच्या पूर्व भागातील अवैध धंदे त्वरित बंद करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीनं देण्यात आला.
पूर्व भागातील न्यू पाच्छापेठ, दत्तनगर, दाजीपेठ, रविवारपेठ, माधवनगर, शास्त्रीनगर, मदर इंडिया झोपडपट्टी परिसर, आदर्शनगर, मार्कंडेनगर, सुनीलनगर, कलावतीनगर, नीलमनगर, विष्णूनगर, विनायकनगर, विजयनगर आदी परिसरात खुलेआम फुटकळ दारू, जुगार अड्डे, मटका अड्डे, पत्ते खेळण्याचे क्लब चालू आहेत. त्यामुळं गरीब कुटुंबांचा संसार उघड्यावर येत आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस कामगार सेलच्या वतीनं पूर्व भागातील सर्व बेकायदेशीर धंदे बंद करण्यात यावे अशी मागणी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. याबाबतचं निवेदन पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांना देण्यात आलं. याप्रसंगी बालाजी बुधारम, तिमप्पा मादगुंडी, सतीश गोरंटला, अंबादास देवीदास, सोमनाथ कनकी, नरसिंग संगा, विष्णू गुंडेटी, अंबिका गादास, शारदा गुंडेटी आदींची उपस्थिती होती.
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने माननीय पोलीस आयुक्त कार्यालयात उपायुक्त कबाडेसाहेब कबाडेसाहेब यांची भेट घेऊन रितसर आम्ही निवेदन सादर केलेले आहे. निवेदनाचा मुख्य विषय पूर्व भागात न्यू पाच्छापेठ परिसर, रविवार पेठ, दत्तनगर, दाजीपेठ, शास्त्रीनगर, विनायकनगर, विजयनगर आदी भागात, सुनीलनगर आदी भागात फुटकळ दारू आणि पत्ते खेळायचे क्लब आणि केमिकल मिश्रित शिंदी असे अनेक प्रकारे या ठिकाणी जो दोन नंबरचे धंदे सुरू आहेत, अवैध धंदे, अवैध प्रकारे धंदे सुरू आहेत. त्यामध्ये जास्तीत जास्त मटका आणि क्लब सुरू आहेत. यामध्ये कामगार लोकांनी मंगळवारी ज्यावेळी पगार येतो त्यावेळी संध्याकाळी ते क्लबमध्ये किंवा मटक्यामध्ये गुंतून सर्व पगारी त्याच्यामध्ये हरले जातात आणि त्या भीतीपोटी घरीसुद्धा येऊ शकत नाहीत. आणि कुटुंब, बायको, मुलं या नवऱ्याकडे वाट बघत बसतात की पगार आलेले आहे, हा पगारामध्ये अन्नदानी येईल, धान्य घेऊन येईल, आजोबा किंवा वडील, मुलगा, असं त्यांचं काही जे कुटुंब असतं ते वाट बघत असतात, काहीतरी धान्य येईल आणि लहान पोरं काहीतरी खाऊ आणेल पप्पानी म्हणून असं वाट बघत असतात. हे मंगळवारी रात्री गडद झालेले गुरुवारी सकाळपर्यंत उगत नाहीत, रस्त्यावर कुठे तर कट्ट्यावर पडलेले असतात दारू पिलेल्या अवस्थेत. आणि त्यामुळे ह्या गरीब लोकांचे संसार पूर्णपणे उद्ध्वस्त होत आहे.